पालघर साधू हत्याकांडावरून पुन्हा एकदा घमासान. भाजपने आरोपीलाच पक्षात घेतल्याची टीका. चौफेर टीकेनंतर भाजपकडून पक्ष प्रवेशालाही स्थगिती. आता ज्याला प्रवेश दिला त्याच काशिनाथ चौधरींनी समोर येत नेमकं काय सांगितलं, कुणावर आरोप केले तेही जाणून घेऊ. नगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर रविवारी राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे डहाणू तालुका अध्यक्ष असलेल्या काशिनाथ चौधरी यांना भाजपमध्ये प्रवेश देण्यात आला. या पक्षप्रवेशाचा व्हिडिओ महाराष्ट्रापासून ते दिल्लीपर्यंत विरोधकांनी शेअर करत भाजपवर जोरदार हल्ला चढवला. ज्या साधू हत्याकांडावरून भाजपने रान उठवलं त्याच प्रकरणातील आरोपीला प्रवेश दिलाच कसा असा प्रश्न उपस्थित केला. रोहित पवारांपासून ते दिल्लीतील काँग्रेसच्या नेत्यांपर्यंत या पक्षप्रवेशामुळे भाजपवर झालेली चौफेर टीका लक्षात घेता भाजपला काशिनाथ चौधरींच्या पक्षप्रवेशाला स्थगितीही द्यावी लागली. एकीकडे FIR, CID, CBI तपास आणि चार्जशीटमध्ये आरोपी म्हणून काशिनाथ चौधरींचं नाव नाही असं उत्तर विरोधकांना भाजपने दिलं, तर दुसरीकडे त्यांच्या पक्षप्रवेशाला सुद्धा स्थगिती दिली. पक्षप्रवेश तर केला, पण काशिनाथ चौधरी यांना दारातच उभं केलं. या सगळ्या आरोपांवर आता काशिनाथ चौधरी यांनी स्वतः पुढे येत आपली भूमिका मांडली आहे. नेमकं ते काय म्हणाले तेही पहा.
मी अजून कार्यकर्त्यांशी कुठल्याही प्रकारे संवाद साधलेला नाही. कालपासून हे सगळं मी मीडियामध्ये बघतोय, समाज माध्यमामध्ये बघतोय आणि मलाच तो धक्का बसलेला आहे. मी अजून कार्यकर्त्यांसमोर गेलेलो नाही. मी माझ्या सध्या कुटुंबाला सांभाळायचा प्रयत्न करतोय. कार्यकर्ते माझ्यासोबत आहेत, कारण की मी त्यांच्यासोबत आहे. मला विश्वास आहे कार्यकर्ते माझ्यासोबत राहतील.
या सर्व प्रकरणामध्ये भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांशी आपली काही चर्चा झाली आहे का?
एक
माझी कोणाशी काही चर्चा झालेली नाही.
तर माहिती समोर अशी येते की आपली एका वरिष्ठ नेत्याशी बैठक झाली, त्यांनी आपल्याला जिल्हा परिषद अध्यक्षपदाचं आश्वासन दिलं होतं, तसंच 2029ला उमेदवारी देऊ असं आश्वासन देखील दिलं होतं. त्यानंतर हा प्रवेश झाल्याचं सांगितलं जातं.
माझं वरिष्ठ भारतीय जनता पक्षाच्या कुठल्याही वरिष्ठ नेत्याशी चर्चा या संदर्भात झालेली नाही. असा कुठलाही शब्द नाही. मी काम करणारा कार्यकर्ता आहे. सर्वसामान्यामध्ये जाऊन तळागाळामध्ये काम करणार आहे. ते सत्तेच्या सोबत राहून त्या कामामध्ये लोकांपर्यंत पोचणं, सार्वजनिक योजना लोकांपर्यंत पोचणं, हा एवढाच स्वच्छ हेतू माझा होता की ज्या मोदी साहेबांच्या राज्य सरकारच्या ज्या चांगल्या योजना आहेत त्या योजना घेऊन लोकांपर्यंत जावं, त्या लोकांच्या अडचणी दूर कराव्यात, एवढाच प्रामाणिक हेतू होता माझा.
सर, प्रसारमाध्यमांवर अशी चर्चा आहे की भाजपामध्ये आपल्याला प्रवेश मिळाला आणि 24 तासात तो परत स्थगित करण्यात आला. हा भाजपाचा स्टंट असू शकतो का? काय सांगाल?
नाही, या बाबतीत मला काहीच म्हणायचं
आता ज्या पक्षातून आपण इकडे प्रवेश केला त्या पक्षाच्या सुप्रिया सुळे असतील किंवा इतर मोठे नेते आहेत, त्यांच्याशी काही तुमचा संपर्क झाला का? त्यांनी तुम्हाला काही फोनवरून आता चर्चा झाली का काय?
नाही. माझा कोणाशी काही संपर्क झालेला नाही.
तुम्हाला जिल्हा परिषदेच्या अध्यक्षाचं काहीतरी आमिष दाखवलं भाजपने आणि ते त्या पक्षाचा किंवा इतर पक्षाच्या लोकांना ते आवडलं नाही की तुम्ही नवीन भाजपमध्ये प्रवेश केला आणि तुम्हाला लगेच जिल्हा परिषदेचे अध्यक्ष हे करणार, म्हणजे हे काही लोकांना आवडलं नाही.
नाही, असं काहीच माझं बोलणं झालेलं नाही.
ज्यावेळेस पक्षाकडून तुम्हाला स्थगिती देण्यात आलेली आहे, ज्यांनी तुमचा पक्षप्रवेश करून घेतला, ज्या पक्षप्रवेशामध्ये स्वतः पालघरचे खासदार उपस्थित होते, जिल्हा अध्यक्षाच्या मार्फत हा पक्षप्रवेश झालेला आहे, स्थगिती मिळाल्याच्या नंतर तुमच्या काय प्रतिक्रिया दिल्या त्यांनी तुम्हाला?
नाही, माझं अजून त्यांच्याशी कोणाशी बोलणं झालेलं नाही. मी माझ्या कुटुंबासोबत आहे. आम्ही सगळेच अत्यंत या धक्कादायक या सगळ्या परिस्थितीवरती मी अजून कोणाशीच बोललेलो नाही.
त्यांनी
सीपीएमला तिथे डॅमेज करण्यासाठी आपला प्रवेश त्यांनी स्वीकारला असं सुद्धा सांगितलं जातं, काय नाही?
नाही, ते मला माहीत नाही. दुसरं कोणाचं काय म्हणणं असेल त्याच्यावरती मी कसं कमेंट करणार?
पण आता पुढची रणनीती तुमची काय असणार?
काहीच नाही, माझी रणनीती काहीच नाही. माझं म्हणणं एवढंच आहे की त्या दुर्दैवी घटनेमध्ये मी साक्षीदार आहे आणि माझा एवढाच संबंध आहे की मी त्या निष्पाप साधूंचा जीव वाचवण्यासाठी पोलिसांच्या विनंतीवरनं गेलो आणि तेवढाच माझा त्या घटनेशी संबंध आहे. परंतु मला त्या घटनेमध्ये आरोपी बनवण्याचं काम समाज माध्यमाने आणि माझं जे वर्णन या पूर्ण समाजामध्ये केलं जातं ते अत्यंत धक्कादायक आहे आणि त्याचा खुलासा करण्यासाठी मी माझं भूमिका मांडण्यासाठी मी इथे आहे.
नेमकी काय परिस्थिती होती त्या दिवशी, ज्या दिवशी गडचिंचले प्रकरण झालं त्यावेळची नेमकी परिस्थिती काय होती, तुम्ही तिथं का पोहोचला होता?
मी सगळे ती माझं स्टेटमेंट ही CIDच्या तपासाकडे दिलेलं आहे. माझं स्टेटमेंट मी सगळ्या आपल्याकडे पोचवलेलं आहे. मी पोलिसांच्या विनंतीवरनं त्या घटनास्थळी गेलो.
एका फॅक्ट चेक अहवालानुसार तुम्ही तिथे उपस्थित होता, तुमच्या भूमिकेवर संशय व्यक्त केलेला आहे आणि त्यानंतर या संदर्भातली चौकशी आहे ती CBIकडे जावी आणि NIAने चौकशी करावी अशी त्या अहवालात मागणी केलेली आहे. याबद्दल काय सांगाल?
मी या देशातल्या कुठल्याही चौकशी एजन्सीच्या समोर जाऊन कोणतीही चौकशीला समोर जायला मी तयार आहे. CIDने केले, CBIची चौकशी अजून दुसरी कुठली असेल मला काही हरकत नाही, मी त्याच्यासमोर जायला तयार.
साक्षीदार म्हणून मानवतेच्या दृष्टीनं मी तिथे गेलो, पण एवढाच माझा या प्रकरणाशी संबंध आहे. मी आरोपी असल्याचं कुठेच सिद्ध झालं नाहीये. माझ्या कुटुंबाची या प्रकरणामुळे बदनामी होत असल्याचं काशिनाथ चौधरी म्हणाले. पालघर साधू हत्याकांड प्रकरण महाविकास आघाडी सरकारच्या काळात प्रचंड गाजलं होतं. 16 एप्रिल 2020ला सुरतकडे निघालेल्या दोन साधू आणि त्यांच्या चालकांची निर्घृणपणे गडचिंचले येथे हत्या करण्यात आली. पोलिसांनी 200 लोकांना या प्रकरणी ताब्यात घेतलं होतं. 108 साक्षीदारांचे जबाब सुद्धा नोंदवण्यात आले होते. या घटनेवरून भाजपने राज्यभरात रान उठवलं होतं. हिंदुत्वाच्या मुद्द्यावर मविआ सरकारला धारेवरही धरलं होतं. याच प्रकरणातील आरोपीला भाजपने आपल्या पक्षात घेतल्याचा आरोप विरोधक करतायत. या सगळ्या आरोपांनंतर भाजपने या पक्ष प्रवेशाला जरी स्थगिती दिली असली तरी पुढे या प्रकरणामध्ये काय माहिती समोर येते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला यावर काय वाटतं कमेंटमध्ये सांगा. लोकमतला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.